त्या जिजामातांच्याबद्दल त्यानं चरित्र्यावर तो बोललेला आहे. जेम्स लेनचं त्यानं समर्थन केलेलं आहे. मराठा समाजाबद्दल तो त्यानं अपशब्द काढलेले आहेत. अशा व्यक्तीला मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब अटक न करता त्याला सरकार पाठीशी घालते. आणि नागपूरमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, तो सुद्धा कोल्हापूर पोलिसांच्याकडे वर्ग झालेला आहे, त्यामुळे त्याच्यात अटक करू शकतोय. छत्रपती शिवरायांचा मी माफी मागावी त्या व्हिडिओमध्ये असं वाटलं नाही. म्हणजे इतका हा निगरगट्टा आणि नालायक माणूस आहे, त्यालाही सरकार पाठीशी घालते, हे दुर्दैव आहे. आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना पन्हाळ्यामध्ये अडवून याचा जाब नक्की विचारणार. मा
बलिदान मासासाठी पोरांच्यावर कारवाई, मुख्याध्यापकांनी शिक्षा दिली, त्या निषेधार्थ ते आज आंदोलन केलं त्यांनी. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांकडे त्यांना बघायला लक्ष नाही, त्यांचं वेळ नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा अपमान करणारा प्रशांत कोरटकर हा राहुल सोलापूरकर असेल किंवा हा केशव वैद्य असेल, हे सगळे हिंदुत्ववादीच कार्यकर्ते आहेत.
राहुल सोलापूरकर.
आणि यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जो म्हणजे तोंडातून सांगणंसुद्धा मुश्किल आहे, इतक्या वाईट पद्धतीनं तो शिवरायांच्याबद्दल बोललेला आहे. त्या जिजामातांच्याबद्दल त्यानं चरित्र्यावर तो बोललेला आहे. जेम्स लेनचं त्यानं समर्थन केलेलं आहे. मराठा समाजाबद्दल तो त्यानं अपशब्द काढलेले आहेत. अशा व्यक्तीला मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब अटक न करता त्याला सरकार पाठीशी घालते. त्याला साडेपाच वाजता त्याचा वकील येऊन त्याला जामीन मिळून जातो. म्हणजे हे सरकार त्याच्यावर कडक कारवाई करायला अपयशी ठरले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही याचा जाब नक्की विचारणार, कारण आता एका गुन्ह्यात जरी त्याला अटकपूर्व जामीन, अंतरिम जामीन मिळाला असला तरी नागपूरमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, तो सुद्धा कोल्हापूर पोलिसांच्याकडे वर्ग झालेला आहे, त्यामुळे त्याच्यात अटक करू शकतोय. एका बाजूला प्रशांत पोलीस त्याला अटक करायला जातात आणि तो स्वतःचा व्हिडिओ करून social मीडियावर व्हायरल करतो. म्हणजे हा काय प्रकार आहे? आणि व्हायरल करत असताना त्या नालायक माणसाची नैतिकता नाही आहे की शिवाजी महाराजांच्याबद्दल मी चुकीचं बोललो आणि माफी मागावी. म्हणजे हार घालतोय आणि मी रायगडवर एवढ्या वेळ, तू रायगडवर गेला असशील त्याच्या पण दहा पट वेळाला आम्ही गेलेलो आहे, गड किल्ल्यावर आम्ही फिरतोय, तू काय सांगतोस तो आम्हाला की रायगडवर गेलो म्हणून? तुझी नैतिकता तुझा वाटली नाही की मी शिवाजी महाराजांच्याबद्दल अपशब्द काढला, छत्रपती शिवरायांचा मी माफी मागावी त्या व्हिडिओमध्ये असं वाटलं नाही. म्हणजे इतका हा निगरगट्टा आणि नालायक माणूस आहे, त्यालाही सरकार पाठीशी घालते, हे दुर्दैव आहे. आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना पन्हाळ्यामध्ये अडवून याचा जाब नक्की विचारणार.
दीपक देसाई जे हिंदुत्ववादी संघटनेचे आहेत त्यांनी म्हणले की जे काही इतिहासकार आहेत त्यांनी हा बनाव तर केला नसेल का, आम्ही या घटनेचा निषेध करतो पण या बनाव तर नसेल का याची पण चौकशी व्हावी असं ते म्हणलेले आहेत. काय
माझी दिलीप दादांना विनंती आहे की इंद्रजित सावंत यांनी हा जर काय बनाव केला असता तर ते स्वतः त्यांचा मोबाईल द्यायला पोलिसांच्याकडे गेले नसते, फॉरेन्सिकच्या टीमला त्यांनी स्वतःच्या आवाजाचे सॅम्पल दिले नसते, ते खरे आहेत, त्यामुळं त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दिला हात. आणि हा प्रशांत कोरटकर ज्याची बाजू ही लोकं घेत आहेत तो मोबाईल स्विच ऑफ करून पळून गेला. याच्यावरून लक्षात आलं की पळणारा हा चोर असतो, ही साधी गोष्ट आहे, हे आमच्या मित्रांना समजायला पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.